नमस्कार, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. नुकताच राज्यातील महापालिकेच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि येत्या 15 जानेवारी रोजी नवीन वर्षामध्ये नवीन कारभारी शहरांना मिळणार आहे आणि ही संक्रांत महायुतीला गोड होते की महाविकास आघाडीला, हेही येत्या एक महिनाभरामध्ये आपल्याला स्पष्ट होईल. महायुती आणि महाविकास आघाडी हे महानगरपालिकेच्या निवडणुका आमने सामने लढणार असं चित्र जरी असलं तरीही काही ठिकाणी महायुतीमध्येही राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना स्वबळावर लढण्याची शक्यता आहे. भाजपाचे मुख्यमंत्री Devendra fadanvis यांनी स्पष्ट सांगितलं की पुणे महापालिका ही राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा पवार गट आणि भाजप ही स्वबळावर लढणार आहे. असं चित्र आपल्याला संभाजीनगर महापालिका किंवा इतर महापालिकामध्येही दिसू शकतं. आणि यामध्ये महाविकास आघाडीमध्येही दुसरीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याने काँग्रेस महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची घोषणा त्यांनी केलेली आहे. त्यामुळे काँग्रेसही स्वबळावर लढण्याची चिन्हे निर्माण झालेली आहे. आता शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते काय निर्णय घेत आहेत, शरद पवार काय निर्णय घेत आहेत, त्यावरही बरंच काही अवलंबून असणार आहे. शरद पवार यांनी जर काँग्रेसला सोबत घेऊन काँग्रेसला महाविकास आघाडीमध्ये आणलं तर पुन्हा एकदा महाविकास आघाडी ही एकमुठीने पुन्हा एकदा विधानसभेप्रमाणे लोकसभेप्रमाणे महायुतीला टक्कर देऊ शकतं, असंही या निवडणुकीमध्ये होऊ शकतं. मात्र महायुतीमध्ये शिवसेना, एकनाथ शिंदे गट आणि भाजपामध्ये गेल्या काही दिवसामध्ये चांगलीच जुंपलेली आहे. एकनाथ शिंदे आणि Devendra fadanvis यांच्यामध्येही शीतयुद्ध सुरूच आहे. त्यांनी आता निवडणुकीच्या तोंडावर ते गोड गोड झाले असले तरीही एक महिनाभरासाठी हे दोघंही गोड गोड बोलणार असले तरीही निवडणुकीच्या नंतर काय निकाल हाती येत आहेत यानंतरही महायुतीचं भवितव्य अवलंबून असणार आहे. मोठा भूकंपही, राजकीय भूकंपही होण्याची शक्यता अनेकांनी वर्तवलेली आहे. मात्र या निवडणुकीमध्येही शिंदेसेना शिवसेना गट ही भाजपावर कुरघोडी करण्याची शक्यता आहे. शिवसेनेमध्येही मोठी फूट आहे. संभाजीनगरमध्ये काही दिवसापासून जिल्हाध्यक्ष राजेंद्र जंजाळ आणि पालकमंत्री संजय शिरसाट यांच्यामध्ये जुंपलेली आहे. त्यामुळे राजेंद्र जंजाळ यांनी शिवसेनेतून बाहेर पडण्याचा निर्णय जवळपास घेतला होता. मात्र आता त्यांना पुन्हा एकदा मोठेपणा देऊन त्यांच्याकडे निवडणुकीसाठी मुलाखतीचा कार्यक्रम त्यांच्या हाती दिलेला आहे. त्यामुळे ते पुन्हा एकदा कामाला जुंपलेले असले तरीही शिंदे सेनेमध्ये संभाजीनगरमध्ये दोन गट पडल्याचं आपल्याला दिसतंय. इकडे आमदार प्रदीप जयस्वाल यांचाही पुत्र महापालिकेसाठी रिंगणात आहे आणि किशनचंद तनवाणी यांचा पुत्र निवडणुकी लढण्याच्या तयारीत आहे. असं चित्र असल्यामुळे या शिंदे सेनेमध्येही आपल्याला संभाजीनगरमध्ये दोन गट पडल्याचं दिसतंय. मुंबई महापालिकेतही तीच परिस्थिती असू शकते. त्यामुळे आणखीन महापौरांचे आरक्षणही सोडत जाहीर झालेले नाही. असा सर्व राजकीय गोंधळात निवडणूक आयोगाने ही तात्काळ निवडणूक जाहीर केल्यामुळे सर्वच राजकीय पक्षामध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये एकच तारांबळ उडालेली आहे. अनेकांनी आता मुलाखतीही घेणं सुरू केलेलं आहे. संभाजीनगरमध्ये शिंदे सेनेच्या मुलाखती सुरू आहेत, उद्धव सेनेच्या मुलाखती सुरू आहेत. असं राजकीय चित्र आता सध्या दिसत असलं तरी येणाऱ्या 15 जानेवारीला ही संक्रांत कोणाला गोड जाते आणि कोणाला कडू जाते हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र महायुतीची राज्यात आणि केंद्रात सत्ता असतानाही उद्धव ठाकरे, राज ठाकरे, शरद पवार यांच्याकडे कोणतीही सत्ता नसतानाही, काँग्रेसकडे कोणतीही सत्ता नसतानाही भाजप मात्र महाविकास आघाडीला घाबरत आहे अशी परिस्थिती दिसते. कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजप हा एक नंबर पक्ष राहावा यासाठी भाजपाचे प्रयत्न सुरू आहेत. शिंदे सेनेचेही संभाजीनगरमध्ये असो की मुंबई महापालिकेमध्ये असो किंवा इतर महापालिकेमध्ये असो, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शिंदे सेना शिवसेना ही एक नंबर राहावी यासाठी शिंदे सेनेचे प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे खरी लढत भाजपा, शिंदे सेना, शिवसेना यांच्यामध्येही होण्याची शक्यता आपल्याला निर्माण झालेली आहे. यामध्ये कुरघोडीचं पाडापाडीचं राजकारणही बऱ्याच ठिकाणी होऊ शकतं. आणि आता उद्धव सेना आणि राज ठाकरे हे एकत्र लढणार आहे. आजी शरद पवार गट त्यांच्यासोबत आहे. आता काँग्रेसलाही सोबत घेण्यासाठी त्यांच्या हालचाली सुरू होतील. आता काँग्रेसने मुंबई येथे एका संमेलनामध्ये स्वबळावर लढण्याचा नारा दिलेला आहे. मात्र आता राज ठाकरे यांना सोबत घेण्यास त्यांचा विरोध होता. मात्र राज ठाकरे यांनाही आता सोडता येणार नाही. राज ठाकरे यांना सोबत घेऊन लढावे लागणार आहे. काँग्रेसचा राज ठाकरेंना विरोध आहे. हे सर्व गोंधळाची परिस्थिती असताना महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये महापालिकेच्या निवडणुकीमध्ये, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये चांगली रंगत आपल्याला दिसणार आहे. दुसरीकडे जिल्हा परिषदेच्या निवडणुका अद्याप जाहीर झालेल्या नाही. महायुतीवर मोठी मोठी शेतकऱ्यांची नाराजी असल्यामुळे गेल्या काही दिवसापूर्वी झालेली अतिवृष्टी, त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना आणखीनही भरपाई मिळालेली नाही. ही नाराजी लक्षात घेता महायुती सरकारने जिल्हा परिषदेच्या निवडणुका पुढे ढकलल्या आहेत, अशी एक चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. त्यामुळे आणखीनही जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर झालेल्या नाही. त्या अगोदर महापालिकेच्या निवडणुका जाहीर करून महापालिकेमध्ये महायुतीचा झेंडा फडकवण्यासाठी महायुतीचे नेते कामाला लागलेले आहेत आणि महायुतीचा झेंडा शहरामध्ये महापालिकेमध्ये फडकवल्यानंतर पुन्हा ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदेमध्ये निवडणुका लढण्यासाठी महायुती सज्ज होऊ शकते. मात्र तरीही महाविकास आघाडीकडे काहीही नसताना, कोणतीही सत्ता नसताना महायुतीची भीती आजही भाजपाला आहे, अशी परिस्थिती आपल्याला निवडणुकीच्या दरम्यान दिसते. मात्र तरीही मुख्यमंत्री भाजपाचे सर्वेसर्वा एक देवेंद्र फडणवीस यांनी भाजप एक नंबर पक्ष राहील आणि महायुतीचा महापौर राहील, अर्थातच भाजपाचा महापौर राहील असंही देवेंद्र फडणवीस यांना अप्रत्यक्षरित्या सांगायचं असेल. या सर्व महागोंधळामध्ये आता महापालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. 15 जानेवारीला ही निवडणूक होते आणि 16 जानेवारीला महापालिकेचे निकाल लागतील आणि 14 जानेवारीला संक्रांत आहे. त्यामुळे आता ही संक्रांत एक महिनाभर गोड गोड असणार आहे. मात्र आता 16 तारखेला ही निवडणूक कोणाला गोड होते, कोणाला कडू होते हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. आपण आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की महापालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये जो सावळा गोंधळ सुरू आहे ते काही ठिकाणी सोवळावर लढण्याची शक्यता आहे.
दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये तीच परिस्थिती आहे. राज ठाकरे काँग्रेसला नको आहेत, त्यामुळे काँग्रेस महाविकास आघाडीमध्ये येण्यास तयार नाही, ते स्वबळावर लढण्याची तयारी करतायत. हा सर्व सावळा गोंधळ निवडणुकीच्या तोंडावर सुरू असताना ही सर्व परिस्थिती आता महाविकास आघाडी आणि महायुती अशी थेट लढत होते की सर्वच पक्ष स्वबळावर लढतायत. या संदर्भात स्थानिक पदाधिकाऱ्यांना तसे आदेश दिलेले आहे. स्थानिक पातळीवर पदाधिकारी, आमदार, खासदार ठरवून या निवडणुका स्वबळावर लढवायच्या की महायुती करून, महाविकास आघाडी करून लढवायच्या, हे सर्व अधिकार स्थानिक पदाधिकाऱ्यांना दिलेले आहे. त्यामुळे आपण आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. ही येणारी संक्रांत कोणाला गोड होईल आणि कोणाला कडू, या संदर्भात आपली प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद. थांबतो.